नमस्कार, महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी म्हणजे सेटसाठी जो पेपर क्रमांक 2 आहे त्यातील अर्थशास्त्र विषयाचा आपण प्रत्येक टॉपिकनुसार अभ्यास पाहतच आहोत. त्यातीलच एक टॉपिक आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र, इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स. मग ह्या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र ह्या टॉपिकमधील काही भाग, मग त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र व्याख्या असतील किंवा आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची व्याप्ती असेल, महत्त्व असेल, ह्या गोष्टी आपण आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये ह्याच टॉपिकमधील म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र ह्या टॉपिकमधील आंतरराष्ट्रीय व्यापार, इंटरनॅशनल ट्रेड ही संकल्पना अभ्यासणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपण आंतरराष्ट्रीय व्यापाराची व्याख्या पाहणार आहोत, त्याचबरोबर त्याची आवश्यकता पाहणार आहोत. म्हणजे हे दोन घटक आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. सुरुवातीला आपण आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय ते पाहूया. बघा, आता व्यापार, आता आपण अर्थशास्त्र म्हणजे काय, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र ही एक काय आहे, शाखा आहे. मग आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय हे सुद्धा अभ्यासलेलं आहे. म्हणजे एका देशातील वस्तू आणि सेवा यांची इतर देशांबरोबर होणाऱ्या विनिमयाशी संबंधित असणारी अर्थशास्त्राची शाखा म्हणजेच काय, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र. मग अंतर्गत व्यापारासाठी जे आर्थिक कारण जबाबदार असतं ते कोणतं, तर परस्पर अवलंबन किंवा परस्पर गरजांची पूर्तता हे महत्त्वाचं कारण आहे. आणि तेच कारण ह्या आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी सुद्धा काय आहे, जबाबदार आहे. मग व्यापार म्हणजे काय हे सुद्धा आपण अभ्यासलेलं आहे. बघा, व्यापार म्हणजे काय, तर सर्वसाधारण व्यवहारामध्ये त्याचा अर्थ काय घेतला जातो, तर वस्तूंचा विनिमय म्हणजे व्यापार होय. म्हणजे नफा प्राप्त करण्यासाठी किंवा गरजांची पूर्तता करण्याच्या दृष्टीनं दोन किंवा अधिक व्यक्ती असतील किंवा संस्था असेल याच्यामध्ये होणारी जी वस्तू आणि सेवांची देवाणघेवाण आहे त्यालाच काय म्हटलं जातं, व्यापार असं म्हटलं जातं. मग हे व्यापार दोन प्रकारचे घडतात, एक आंतरप्रादेशिक व्यापार आणि दुसरा येतो आंतरराष्ट्रीय व्यापार. आता आंतरप्रादेशिक व्यापारालाच काय म्हटलं जातं, देशी व्यापार म्हटलं जातं किंवा देशांतर्गत व्यापार असंही म्हटलं जातं. आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराला विदेशी व्यापार सुद्धा म्हटलं जातं किंवा परकीय व्यापार सुद्धा म्हटलं जातं. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार ह्या संकल्पनेवरती जास्त भर देणार आहोत, परंतु माहीत असावं म्हणून ही आंतरप्रादेशिक व्यापार ही सुद्धा संकल्पना आपण थोडक्यात इथं पाहणार आहोत. आता आंतरप्रादेशिक व्यापार हा कसा असतो, अंतर्गत असतो, त्याचप्रमाणे बाह्य देखील असतो. म्हणजे देशाच्या भौगोलिक सीमांच्या अंतर्गत चालणारा व्यापार म्हणजे कोणता व्यापार, आंतरप्रादेशिक व्यापार. देशाच्या भौगोलिक सीमांच्या अंतर्गत चालणारा व्यापार, आतमध्ये चालणारा व्यापार म्हणजे अंतर्गत किंवा त्यालाच देशी व्यापार असं सुद्धा म्हटलं जातं आणि आंतरप्रादेशिक व्यापार असंही म्हटलं जातं. आणि आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय, तर देशाच्या सीमा, भौगोलिक सीमा ओलांडून जो व्यापार होतो त्याला काय म्हटलं जातं, आंतरराष्ट्रीय व्यापार. ह्याला परकीय व्यापार असंही म्हटलं जातं किंवा विदेशी व्यापार असंही म्हटलं जातं. म्हणजे वेगवेगळ्या देशामध्ये होणारा वस्तू आणि सेवांचा विनिमय म्हणजेच काय, आंतरराष्ट्रीय व्यापार, इंटरनॅशनल ट्रेड.
आता ज्या वस्तूंचं उत्पादन एखाद्या देशाला करता येत नाही किंवा त्या वस्तूंची इतर देशामधून काय केली जाते? आयात केली जाते. आणि ज्या वस्तूंचं गरजेपेक्षा अधिक उत्पादन होत असतं त्या वस्तूंचं इतर देशात काय केली जाते? निर्यात केली जाते. म्हणजे काही वस्तूंच्या उत्पादनाच्या बाबतीमध्ये एखाद्या देशाला इतर देशांपेक्षा जास्त लाभ मिळत असतात, विशेष लाभ मिळत असतात, त्यामुळे त्या वस्तू तो काय करत असतो? इतर देशापेक्षा कमी खर्चामध्ये उत्पादित करत असतो, त्याचं उत्पादन घेत असतो. परंतु सर्वच वस्तूंच्या बाबतीत तशी परिस्थिती असते असं नाही, म्हणजे तशी शक्यता असते असं नाही. त्यामुळं आंतरराष्ट्रीय पातळीवर उत्पादनाच्या बाबतीमध्ये श्रम विभागणी आणि विशेषीकरणाला जास्त महत्त्व आहे, म्हणजे त्याची गरज आहे. हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेला आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला आंतरप्रादेशिक व्यापार म्हणजे काय आणि आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय हे थोडक्यात लक्षात आलं असेल. आंतरप्रादेशिक व्यापार म्हणजेच काय, तर एकाच देशातील दोन किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्ती असतील किंवा व्यक्तिसमूह असेल यांच्यामध्ये जो व्यापार चालतो त्याला आंतरप्रादेशिक व्यापार किंवा देशांतर्गत व्यापार असं म्हटलं जातं. म्हणजे उदाहरणार्थ महाराष्ट्रातील एखादी व्यक्ती असेल किंवा एखादा व्यापारी असेल, तो गुजरातमधील एखाद्या व्यापाराबरोबर जर व्यवहार करत असेल, व्यापार करत असेल तर त्याला काय म्हटलं जातं? आंतरप्रादेशिक व्यापार असं म्हटलं जातं. आणि आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे काय, तर बघा व्याख्या त्याची पण बघूया. आंतरराष्ट्रीय व्यापार तर वस्तू व सेवांची देवाणघेवाण किंवा व्यापार दोन किंवा दोनपेक्षा जास्त देशामध्ये होतो तेव्हा त्यास काय म्हटलं जातं? आंतरराष्ट्रीय व्यापार. म्हणजे हा देशादेशामध्ये होत असतो, भौगोलिक सीमा, देशांच्या भौगोलिक सीमा ओलांडून हा व्यापार होत असतो, त्याला आंतरराष्ट्रीय व्यापार असं म्हटलं जातं. म्हणजे उदाहरणार्थ भारताचा व्यापार अमेरिका असेल, रशिया असेल, चीन असेल, इंग्लंड असेल इत्यादी देशांशी जर चालत असेल तर तो काय आंतरराष्ट्रीय व्यापार. आणि या आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये विविध देशातील जे चलन आहेत, भिन्न चलनाच्या साहाय्याने हा काय होत असतो? व्यापार होत असतो. म्हणजे थोडक्यात तुम्हाला ह्या दोन संकल्पना लक्षात आल्या असतील. आता आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये काय, तर आयात आणि निर्यात असे दोन भाग असतात, इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट असे दोन भाग असतात. आणि कोणताही देश स्वबळावर आपल्या सर्व गरजा पूर्ण करू शकत नाही, त्यामुळे तो काय करत असतो, इतर देशांकडून ज्या गरजांची, वस्तू व सेवांची गरज आहे तो काय करत असतो? आयात करत असतो. आणि आपल्या देशामध्ये ज्या वस्तू अतिरिक्त प्रमाणात काय होतात, उत्पादित होतात, त्यांची काय करत असतो तो? निर्यात करत असतो. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार हा काय झालेला आहे? अटळ ठरलेला आहे आणि त्याची व्यापकता दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणजे उदाहरणार्थ अरब राष्ट्रांकडून पेट्रोलची केलेली आयात असेल किंवा अमेरिका आणि जपानसारख्या देशातून होणारी यंत्रसामग्रीची आयात असेल किंवा भारताकडून विविध वस्तू आणि सेवांची इतर राष्ट्रात केलेली निर्यात असेल, या गोष्टींचा याच्यामध्ये काय होतो, या आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये समावेश होतो. म्हणजे तुम्हाला थोडक्यात लक्षात आलं असेल की ज्या वस्तूंचं उत्पादन एखाद्या देशाला करता येत नाही त्या वस्तूंची इतर देशामधून काय केली जाते? आयात केली जाते. आणि ज्या वस्तूंचं गरजेपेक्षा अधिक उत्पादन होत असतं त्या वस्तू काय केल्या जातात? इतर देशामध्ये निर्यात केल्या जातात.
आता तुम्हाला दोन संकल्पना लक्षात आल्या असतील. आता ह्या आंतरराष्ट्रीय व्यापाराची आवश्यकता का आहे ते आपण पुढं अभ्यासणार आहोत. बघा, आता तुम्हाला स्क्रीनवरती काही पॉईंट दिसतील. तर भौगोलिक विषमता आहे, बाजारपेठांचा विस्तार करणे आहे, त्याचबरोबर व्यापारी संबंधात वाढ आहे आणि आधुनिक तंत्रज्ञान, या गोष्टीमुळे काय होते, या आंतरराष्ट्रीय व्यापाराची आवश्यकता निर्माण होते. आता हे आपण सविस्तर पुढे अभ्यासूया. त्याच्यामध्ये एक आहे तो म्हणजे भौगोलिक विषमता. आता प्रत्येक देशाची भौगोलिक विषमता कशी असते, वेगवेगळी असते. म्हणजे भौगोलिक परिस्थिती ही काय असते, वेगवेगळी असते, त्याच्यामध्ये विषमता दिसून येते. म्हणजे हवामान असेल, जमीन असेल, पाणी पुरवठा असेल, खनिज संपत्ती असेल, याचं वितरण सर्व देशामध्ये सारख्या प्रमाणात झालेलं नाही. म्हणजे निसर्गताच प्रत्येक देश परिपूर्ण सर्व गोष्टींनी परिपूर्ण नाही, कोणत्या ना कोणत्या गोष्टीत तो काय आहे इतर देशांवरती अवलंबून आहे. म्हणजे कोणत्या ना कोणत्या बाबतीत निसर्गानं प्रत्येक देशापुढं काय केलेले आहेत, काही मर्यादा निर्माण केलेल्या आहेत. आणि त्यामुळेच प्रत्येक देशाला काय होतं की सर्वच वस्तूंचं किंवा सर्वच सेवांचं तो उत्पादन करू शकत नाही. ज्या वस्तूंची कमतरता पडते आणि उत्पादन खर्च म्हणजे ज्या वस्तूंची कमतरता भासते किंवा कमतरता पडते आणि उत्पादन खर्च तुलनात्मकदृष्ट्या जास्त आहे त्या वस्तू काय करतो, इतर देशातून आणणंच त्या देशासाठी काय असतं, हिताचं असतं. त्यामुळे तो त्या वस्तू काय करत असतो, इतर देशांकडून घेत असतो आणि याच्यासाठी ह्या आंतरराष्ट्रीय व्यापाराची आवश्यकता असते. म्हणजे भौगोलिक विषमता हे एक कारण आंतरराष्ट्रीय व्यापार होण्यासाठी कारणीभूत आहे. त्यानंतर पुढं आहे बघा बाजारपेठांचा विस्तार करणे. आता बाजारपेठांचा विस्तार करणे म्हणजे बाजारपेठांमध्ये काय असते, विविधता असते. आता एखाद्या वस्तूचं उत्पादन हे जर देशांतर्गत उत्पादन जर झालं असेल किंवा एखाद्या वस्तू आणि सेवांचं देशांतर्गत उत्पादन घेतलं असेल तर ते उत्पादन जर अतिरिक्त स्वरूपात झालं म्हणजे जास्त प्रमाणात झालं आणि त्या मानानं त्या वस्तूला जर त्या देशामध्ये मागणी कमी असेल, मागणी मर्यादित असेल तर ते जे जादा उत्पादन शिल्लक राहिलेलं आहे ते काय होतं, विक्री करण्याकरता म्हणजे त्या जादा उत्पादनाची किंवा जे उत्पादन अतिरिक्त आहे त्याची विक्री करावी लागते आणि ती विक्री करण्यासाठी त्या वस्तूची विक्री करण्यासाठी बाजारपेठांची गरज पडते आणि ती बाजारपेठांची गरज ही काय होते, आजूबाजूच्या देशामधून काय होत असते, पूर्ण होत असते. म्हणजे आजूबाजूच्या देशातून काय केला जातो, बाजारपेठांचा शोध घ्यावा लागतो आणि त्यामुळेच काय होतं, मग त्या शोध घेतल्यानंतर त्या बाजारपेठामध्ये काय होतं, ह्या अतिरिक्त मालाची विक्री होत असते. त्याच्यासाठी आंतरराष्ट्रीय व्यापार आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे आधुनिक तंत्रज्ञान.
आता आधुनिक स्वरूपाचं तंत्रज्ञान असेल किंवा व्यवस्थापन असेल, कौशल्य असतील, ही अविकसित देशामध्ये उपलब्ध असतीलच असं नाही. म्हणजे समजा आशिया असेल, आफ्रिका असेल, या खंडामध्ये अजूनही असे देश आहेत की जिथे आधुनिक सुखसोयी उपलब्ध नाहीत. काही देशामध्ये तर म्हणजे उदाहरणार्थ आफ्रिका देश आहे, याच्यामध्ये अन्नधान्य, औषधे यांचासुद्धा पुरवठा पुरेसा झालेला नाही. सुदान असेल किंवा नायजेरिया असेल, केनिया असेल, या देशामध्ये सुद्धा मागासलेपणा मोठ्या प्रमाणात आहे आणि तो दूर व्हावा आणि मागासलेल्या देशामध्ये नवीन संस्कृती निर्माण व्हावी त्यासाठी हा परदेश व्यापार काय असतो, गरजेचा असतो. विदेशी व्यापार, परकीय व्यापार काय असतो तिथं गरजेचा असतो. म्हणजे ह्या सर्व गोष्टी म्हणजे प्रत्येक देशातील ज्या वस्तू सेवा आहेत म्हणजे ज्याची गरज आहे त्या पूर्ण व्हाव्यात याच्यासाठी आंतरराष्ट्रीय व्यापाराची आवश्यकता असते. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे व्यापारी संबंधात वाढ. आता आंतरराष्ट्रीय पातळीवरती लष्करी संघर्ष असेल किंवा शीतयुद्ध असतील, ही संपवण्याचा एक प्रभावी उपाय म्हणजेच काय, आपापसातील व्यापारी संबंध वाढवणे. म्हणजे व्यापाराच्याच पार्श्वभूमीवर परस्परांच्या देशामध्ये तंत्रज्ञ असतील, अनुभवी मनुष्यबळ असेल, यांची देवाणघेवाण करता येते. सामाजिक आणि सांस्कृतिक संबंध सुधारले जातात. त्यामुळे काय होते, संघर्षाची भावना असेल किंवा परस्परातील गैरसमजुती असतील, ह्या काय करता येतात, दूर करता येतात. म्हणजे कायमस्वरूपाची शांतता निर्माण करण्याकरता सुद्धा हे व्यापारी संबंध विकसित करणं गरजेचं आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापाराची इथं आवश्यकता आहे. आणि त्यानंतर पुढचा पॉईंट आहे आयातक व निर्यातक देशातील संबंध. आयातक आणि निर्यातक देशातील संबंध म्हणजे आयातक आणि निर्यातक देशांना परस्परांच्या भूमिका काय असतात, पूरक ठरत असतात. म्हणजे आयातक देश काय करतो, निर्यातक देशांना बाजारपेठ उपलब्ध करून देतात आणि निर्यातक देश काय करतात, वस्तूंची निर्यात करून परकीय चलन मिळवतात. म्हणजे आयातक देशातील लोकांचं काय होतं, स्वतःचं राहणीमान उंचावण्याची संधी मिळते आणि त्याचप्रमाणे आयात केलेल्या वस्तूंच्या आधारे काय होतं, नैसर्गिक आपत्तीतून बाहेरसुद्धा पडता येतं. म्हणजे थोडक्यात आंतरराष्ट्रीय व्यापार ही अनेक गोष्टींची काय निष्पत्ती आहे आणि परस्पर सामंजस्य असेल, सहकार्य असेल, सुरक्षिततेत असेल, सुरक्षितताविषयी हमी असेल, नैसर्गिक आपत्तीपासून मुक्तता असेल, अशा सर्वांगीण गोष्टी ह्या काय होतात, आंतरराष्ट्रीय व्यापाराची काय होतात, गरज निर्माण करतात. त्यामुळे हे आवश्यकता, आंतरराष्ट्रीय व्यापाराची आवश्यकता आहे. थोडक्यात तुम्हाला ही संकल्पना समजली असेल. धन्यवाद.